संगमनेर बचाव कृती समितीची आज संगमनेरमध्ये बैठक पार पडली आजच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला की बावीस फेब्रुवारी रोजी संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने प्रामुख्याने जे तीन मुद्दे निवडलेले आहेत त्यांच्यावरती बचाव कृती समिती काम करत आहे एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित आहे तर आश्वीला कुठलीही मागणी नाही उलट आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे आजूबाजूच्या गावांमधल्या कित्येक लोकांचा कारण की आम्हाला संगमनेर जवळ आहे तर ते आशुचं रद्द करून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं मागणी असलेलं घारगाव या ठिकाणी ते अप्पर तसील कार्यालय झालं पाहिजे दुसरं महत्वाचं म्हणजे जी संगमनेर मार्गे जाणारी रेल्वे होती ती शिर्डी मार्गे वळवण्याचा जो घाट घातला गेला आहे तर तो रद्द करून ती रेल्वे पूर्ववत संगमनेर मार्गेच गेली पाहिजे आणि जिल्ह्याचं मुख्यालय संगमनेर या ठिकाणी व्हायला पाहिजे कारण ते अनेक अर्थांनी महत्वपूर्ण आहे अकोल्याचा जो दुर्गम आदिवासी भाग आहे त्या सर्व नागरिकांच्या दृष्टीनं ना संगमनेर हे जिल्हा कार्यालय होणं फार महत्वाचं आहे त्यामुळे प्रशासनाच्या दृष्टीनं अत्यंत मोठा असलेला हा राज्यातला जिल्हा अहिल्यानगर याचं विभाजन करून आता तातडीने संगमनेर हा नवीन जिल्हा करावा या तीन प्रमुख मागण्यांसाठी संगमनेर तालुक्यातील सर्वपक्षीय नागरिकांच्या ना। वतीनं गट तट पक्ष सगळं विसरून संगमनेरकर एकत्र आले आहेत आणि हे आंदोलन बावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या ताकदीनं होणार आहे संगमनेर प्रांत कार्यालयावरती आंदोलनासाठी लोक जमणार आहेत आजच या बैठकीनंतर माजी आमदार मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांना सर्व कृती समितीचे कार्यकर्ते जाऊन भेटले आणि सोबतच विद्यमान आमदार अमोल खता साहेब यांचीही भेट कृती समितीच्या वतीने घेण्यात आली आणि दोनही नेत्यांना या हिताच्या दृष्टीनं या मुद्द्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं पाठबळ देण्याचं आंदोलन सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं निपक्ष रोपक तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोपमक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद